कधी विचार केला आहे का, कोकणात अशी 10 गावे आहेत जिथे निसर्ग स्वतः थांबतो? समुद्रकिनाऱ्यावरची झुळूक तुमच्याशी बोलते आणि प्रत्येक वळणावर दिसतो नवा स्वर्ग. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोकणातील सर्वात सुंदर 10 गावे, जी त्यांच्या निसर्गरम्य सौंदर्य, शांत वातावरण आणि परंपरेच्या संगमामुळे प्रत्येकाच्या मनात खास स्थान मिळवतात. कोकणाचा प्रत्येक कोपरा आपल्या ओळखीने वेगळा आहे. कुठे सुवर्ण वाळूचा किनारा, कुठे घनदाट डोंगर रांगा, कुठे नद्या आणि नारळाची झाडं. आणि सर्वात खास म्हणजे येथे भेटेल कोकणातील मनमोकळं प्रेमळ लोकजीवन. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कुडपण गाव, पोलादपूर, रायगड. रायगड जिल्ह्याच्या हिरव्यागार कुशीत वसलेलं कुडपण गाव म्हणजे निसर्गाचा एक शांत तुकडा. सकाळी धुक्याने झाकलेले डोंगर, पाखरांच्या किलबिलाटाने भरलेले वातावरण आणि गार वाऱ्याने झुलणारी झाडं, सगळंच जणू एखाद्या स्वप्नासारखं वाटतं. सावित्री नदीच्या उगमस्थानाजवळ वसलेलं हे गाव जंगल सफारी आणि पक्षी निरीक्षणासाठीही प्रसिद्ध आहे. गावात अजूनही पारंपरिक गावरान जत्रा, लोककला कार्यक्रम आणि घरगुती कोकणी जेवण पर्यटकांचं मन मोहून घेतं. कुडपणात एक दिवस घालवला की शहराचा गोंगाट विसरायला भाग पडतं. नांदगाव, मुरुड, रायगड. मुरुडजवळचं नांदगाव म्हणजे इतिहास, श्रद्धा आणि निसर्गाचा सुंदर संगम. समुद्रकिनाऱ्यावर चालताना दूरवर जंजिरा किल्ला दिसतो आणि वाऱ्याच्या झुरक्यात समुद्राच्या लाटा हळुवार गाणी गातात. येथे दत्त मंदिर हे गावाचं प्रमुख आकर्षण असून स्थानिक भक्त दररोज आरतीसाठी जमतात. सकाळी मच्छीमार आपली बोट समुद्रात नेताना दिसतात आणि संध्याकाळी बाजारात ताज्या मासळीचा सुगंध दरवळतो. कमी गर्दीमुळे नांदगाव बीचवर सूर्यास्त शांतपणे पाहता येतो. जणू वेळच थांबून राहिला आहे असं वाटतं. हिर्कणी गाव, रायगड किल्ल्याजवळ. रायगडच्या पायथ्याशी वसलेलं हिरकणी गाव म्हणजे इतिहासाची सजीव साक्ष. इथून वर पाहिलं की रायगड किल्ला डोंगराच्या माथ्यावर अभिमानाने उभा दिसतो. लोक हिरकणीच्या शौर्यकथेचं स्मरण करतात. ती स्त्री जिने आपल्या मुलासाठी उंच कड्यावरून खाली उतरून इतिहासात स्थान मिळवलं. मारळगाव, संगमेश्वर, रत्नागिरी.
संगमेश्वर तालुक्यातील मारळ गाव म्हणजे निसर्गाच्या कुशीत दडलेलं एक हिरवं स्वर्गस्थान. पावसाळ्यात डोंगररांगा पांघरलेल्या धुक्याने झाकतात. झऱ्यांचे सूर आणि पक्ष्यांचे आवाज सगळं वातावरण जिवंत करतात. गावातील लहान देवळांमधून घंटानाद ऐकू येतो आणि मातीचा गंध सगळीकडे दरवळतो. येथे लोक शेती करतात, भात रोपवतात आणि निसर्गाशी आपलं नातं घट्ट राखतात. वागदे गाव, कणकवली, सिंधुदुर्ग. कणकवलीपासून थोड्याच अंतरावर वसलेलं वागदे गाव हे डोंगराच्या कुशीत लपलेलं रत्न. सकाळच्या सूर्यकिरणांनी डोंगरांवर सोनेरी झळाळी पसरते आणि दऱ्यांमधून वाहणारे झरे संथ स्वरात गात असतात. पावसाळ्यात गाव धुक्याने झाकलं जातं आणि सगळीकडे हिरवाईचं जाळं विणलं जातं. स्थानिक लोक आंबा आणि काजूच्या बागांमध्ये रमलेले असतात. लोरे गाव, वैभववाडी, सिंधुदुर्ग. लोरेगाव म्हणजे निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग. येथील जंगलांमध्ये पाण्याचे झरे वाहतात. लहान धबधबे गळ्यातील हारासारखे डोंगरावरून झरझर कोसळतात. पावसाळ्यात संपूर्ण परिसर हिरवागार झाकला जातो आणि ओल्या मातीतून येणारा सुगंध वेड लावतो. गावात अजूनही पारंपरिक कोकणी घरं आणि साधं जीवन जपलं गेलं आहे. भात, कोकणी करी आणि फणसाची भाजी, ज्यात खरी कोकणची चव मिळते. परचुरी गाव, गुहागर, रत्नागिरी. गुहागर जवळचं परचुरी गाव म्हणजे शांततेचा श्वास. डोंगर रांगांनी वेढलेलं हे गाव झाडांच्या सावलीत, वाऱ्याच्या सळसळीत लपलेलं. येथील मातीचे रस्ते आणि पारंपरिक घरं गावाला एक अनोखं सौंदर्य देतात. सकाळी शेतात काम करणारे शेतकरी आणि संध्याकाळी देवळात आरतीच्या आवाजात संथ होत जाणारा दिवस. परचुरी हे गाव मनाला शांती देतं. गुहागर बीच आणि वेलनेश्वर मंदिर अगदी जवळ असल्याने हे ठिकाण पर्यटनासाठीही आदर्श आहे. मालगुंड गाव, गणपतीपुळे, रत्नागिरी. मालगुंड कवितेचं गाव, कारण इथेच जन्म झाला प्रसिद्ध कवी कुसुमाग्रजांचा. त्यांच्या लेखणीप्रमाणेच हे गावही शांत, सुंदर आणि विचारमग्न. चा समुद्रकिनारा स्वच्छ, लांब आणि शांत आहे. सकाळी समुद्रावर फिरताना पायांवर आदळणाऱ्या लाटा आणि वाऱ्यातल्या मिठाचा गंध मन ताजं करतो. रेडी गाव, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. वेंगुर्ल्याच्या टोकावरचं रेडी गाव म्हणजे कोकणाचं हिरेमाणिक. 400 वर्षांपूर्वी उभारलेलं श्री गणेश मंदिर या गावाचं आध्यात्मिक केंद्र आहे. मंदिराच्या मागे पसरलेला निळा समुद्र आणि त्याच्या काठावर पसरलेलं शांत गाव हे दृश्य अविस्मरणीय आहे.
संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी संपूर्ण आकाश केशरी होतं आणि समुद्रावर त्याचं प्रतिबिंब जणू सुवर्ण पानासारखं चमकतं. रेडी बीचवर मच्छीमारांची कामं, बोटींची हालचाल आणि सीफूडचा सुगंध हे सगळं एकत्र येऊन कोकणची खरी ओळख सांगतं.
कर्दे गाव, दापोली. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वसलेलं कर्दे हे कोकणातील अतिशय सुंदर आणि शांत समुद्र किनाऱ्याचं गाव आहे. स्वच्छ वाळू, निळाशार समुद्र आणि निवांत वातावरण यामुळे हे ठिकाण पर्यटकांना आकर्षित करतं. येथे डॉल्फिन सफारी, समुद्रकिनाऱ्यावरील होमस्टे आणि रिसॉर्ट्स यांची विशेष लोकप्रियता आहे.
निसर्गाच्या सान्निध्यात शांत सुट्टी घालवायची असेल तर कर्दे गाव हे एक उत्तम पर्यटन स्थळ आहे.
मित्रांनो, तुमचं आवडतं गाव कोणतं? रेडी, मारगुंड की नांदगाव? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच सुंदर प्रवास पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोकणातील सर्वात सुंदर 10 गावे या व्हिडिओतली सफर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये लिहा. कोकणाची अजून कितीतरी अप्रतिम ठिकाणं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत कोकणावर प्रेम करा आणि निसर्ग जपा.